नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. उदार आणि विश्वासाचं ज्वलंत उदाहरण म्हणजे शेतकरी. उदार म्हणजे सर्वांसाठी पिकवतो आणि विश्वास म्हणजे ज्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही अशा निसर्गावरती जो विश्वास ठेवून डावपणाला लावून शेती पिकवतो तो शेतकरी. सध्याचा रिमझिम पाऊस आणि सततचं ढगाळ वातावरण, ह्या वातावरणामध्ये सर्वात जास्त उद्भवणारा त्रास किंवा येणाऱ्या अडचणी टोमॅटो पिकामध्ये जाणतो किंवा आपण त्याला बॅक्टेरियल करपा म्हणतो, त्यालाच आपण जीवाणूजन्य करपा पण म्हणतो, त्यालाच आपण ठिपक्याचा करपा पण म्हणतो. सध्याच्या परिस्थितीमध्ये हा सर्वात जास्त दिसत आहे. त्याचे महत्त्वाचे आपण कारणं बघू. पहिलं कारण म्हणजे टोमॅटो पिकाची केलेली दाट लागवड. उत्पन्नाच्या अपेक्षेने ॲव्हरेज जास्त निघेल त्या हिशोबाने प्रत्येक शेतकरी जवळजवळ सत्तर टक्के शेतकरी हा टोमॅटो लागवड फुटाच्या आसपासच करत असतो. ते पहिलं कारण का दाट लागवड. दाटीमुळं किंवा सरीतलं अंतर जवळ असल्यामुळं हवा खेळती न राहणं, जास्तीत जास्त वेळ पान ओलं असणं, अन्नद्रव्यांची सर्वात जास्त उणीव असणं, अशा पिरियडमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन जर चुकवलं, कारण पाऊस जर चालू राहिला त्याच्यामध्ये अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन शेतकरी पूर्णतः बंद करतो. खते कसे देणार, ड्रीप का चालू करायचं, पाणी जास्त होईल वगैरे वगैरे बरेचसे कारणं त्याला अनुसरून खत व्यवस्थापन शेतकरी चुकवत असतो. परिणामी अशा वातावरणामध्ये झाडातील रोगप्रतिकारशक्ती ही पूर्णतः कमी असते. त्यात चुकीच्या पद्धतीची बुरशीनाशकांचा वापर, फवारणी असेल, अतिशय घातक ठरते. झाडातील रोगप्रतिकारशक्ती या फवारणीच्या माध्यमातून पूर्ण कमी होते आणि झाड लवकर रोगाला बळी पडतं. प्रत्येक शेतकऱ्याचा समज असतो की मी खूप स्टँडर्ड औषध मारलं म्हणजे माझ्याकडे रोगच येणार नाही, किमान आज मारलं तर मला सात आठ दिवस तरी स्प्रे करावा लागणार नाही. पण हा सर्वात मोठा गैरसमज शेतकऱ्याचा आहे, कारण अन्नद्रव्य व्यवस्थापन जर ह्या वातावरणामध्ये जर चुकवलं, तिची निगा असेल, समजा जे पहिले जे कारणं सांगितले ते कारणं जर सगळे एकत्रित जे कारणं जर त्या प्लॉटमध्ये जर दिसले तर सर्वात जास्त लवकर बॅक्टेरियल करप्याला किंवा टिपक्याच्या करप्याला, आपण ज्याला जाणतो पण म्हणतो, या करप्याला लवकर प्लॉट बळी पडतो आणि पूर्णतः प्लॉट खराब होऊ. जे आत्ता जे कारणं सांगितले ते सर्व कारणं या जीवाणूजन्य बॅक्टेरियल करप्याला किंवा झांतू या करप्याला पोषक आहेत. ह्या वातावरणामध्ये अतिरिक्त फवारणी आणि गरज नसताना अँटीबायोटिक गटातील जे औषध आहेत त्याचा अतिरेक करून फवारण्या करणं सर्वात मोठा तोटा आहे.
कारण वास्तविक अँटीबायोटिक ही संकल्पना किंवा कन्सेप्टच शेतकऱ्यांच्या आजपर्यंत लक्षात आलेली नाही. फक्त औषधं आणायचे, दुकानदारानं सांगितलं किंवा एखाद्या कन्सल्टंटनी सांगितलं की बाबा असं असं मारून दे, त्रास होणार नाही. पण प्लॉटची कंडिशन, आप झालेले प्लॉटमधले कामं याच्याकडे शेतकऱ्यांचं पूर्णतः दुर्लक्ष राहतं. परिणामी फवारणीद्वारे बुरशीनाशकांच्या घातक अशा स्वरूपातल्या फवारण्या होतात आणि आपण स्वतःहून आपला प्लॉट लवकर खराब करतो किंवा प्लॉटचं आपण स्वतःहून जास्त नुकसान करून घेतो. अँटीबायोटिक हे जीवाणू बॅक्टेरियल करपेवरती काम करतं, ते व्हायरसवरती शंभर टक्के काम करत नाही. हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. झाडातील चयापचयाची प्रक्रिया तसेच विटॅमिन्स उपलब्ध करून देणे, त्याचप्रकारे झाडातील रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, ज्या झाडामधील जीवाणू किंवा ज्या बॅक्टेरिया झाडासाठी पोषक असतात किंवा ते काम करणारे असतात, अतिरिक्त अँटीबायोटिक स्प्रेमुळं त्या पूर्णतः नष्ट होऊन झाडातील रोगप्रतिकारशक्ती पूर्णतः नष्ट होते. प्रत्येक बुरशीनाशक किंवा जे अँटीबायोटिक असणारे जे फवारणे आहेत त्याच्यातले ते समजून घेणं, त्या पद्धतीने आपण फवारणी करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही सातत्याने अँटीबायोटिक जर फवारण्या केल्यात तर झाडातील ज्या जीवाणू बॅक्टेरिया आहेत युक्त बुरशीनाशकाला प्रतिकारशक्ती किंवा पचवण्याची ताकद ते स्वतः तयार करतात. पूर्वी जीवाणूजन्य जर करपा आला, समजा बॅक्टेरियल करपा आला, झांतो आला, स्ट्रेप्टोसायक्लिन झिरो पॉईंट झिरो सहा ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे एक फवारणीमध्ये नियंत्रण मिळत होतं. गरज पडल्यास, असं वातावरण जर सातत्यानं राहिलं, गरज पडल्यास तर दुसरी फवारणी आहे त्या प्रमाणात होत होती. आत्ता स्ट्रेप्टोसायक्लिनचं तेच प्रमाण झिरो पॉईंट वीस ग्रॅम प्रति लिटर पाण्याला घेऊन सुद्धा कंट्रोल मिळत नाही. इतकी वाईट अवस्था सध्या या आपल्या या प्लॉटांवरती किंवा आपण स्वतः प्लॉटांसाठी करून दिलेली आहे. निसर्ग आहे तो तो मानवाच्या किंवा माणसाच्या इच्छानुसार चालणारा नाही आहे. माणसाचा निसर्गासोबत जर अतिरेक वाढला तर त्याचं प्रतिउत्तर म्हणून सुद्धा निसर्ग नवीन उत्पत्ती करण्याच्या तयारीत असतो. त्याच्यामुळं प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. त्या नैसर्गिक प्रक्रियेमध्ये निसर्गसुद्धा आपल्याला साथ देणार नाही, कारण आपण जर अतिरेक वाढवला त्याचे दुष्परिणाम शंभर टक्के होणार. जीवम जीवस्य जीवनम या पद्धतीने निसर्ग सृष्टी चालत असते. अर्थात आजपर्यंत आपण जितक्या फवारण्या अँटीबायोटिक स्वरूपातल्या किंवा त्या गटातल्या केल्यात त्या सर्वात जास्त घातक ठरल्या आणि त्याला न जुमनणाऱ्या बॅक्टेरिया जीवाणू ह्या वातावरणात तयार झाल्या. बॅक्टेरियल करप्यासाठी किंवा कोणत्याही रोगाचं नियंत्रण करण्यासाठी अँटीबायोटिक स्वरूपातल्या ज्या फवारण्या आहेत त्या खूप काळजीपूर्वक केल्या पाहिजेत, कारण अँटीबायोटिक हे दुधारी तलवार आहेत.
त्याचा योग्य वापर केला त्याचा फायदा खूप होतो आणि त्याचा जर चुकीच्या पद्धतीने वापर केला तर आपण स्वतःहून आपल्या प्लॉट खराब करून घेतो किंवा पूर्ण उत्पन्नामध्ये घट हे स्वतःहून आपण तयार करून घेतो. हे प्रत्येक शेतकऱ्यांना लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. याकरता शेतकऱ्यांनी भीतीपोटी अनावश्यक फवारण्या करून आपल्या खर्चात वाढ करू नये आणि स्वतःहून आपल्या पायावर दगड पाडून आपलं नुकसान वाढू नये, हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. हे प्रत्येक शेतकऱ्याला समजलं गेलं पाहिजे तर शेती किंवा फळभाज्या करणं आपल्याला सोयीस्कर असणार आहे. नाही तर कितीही खर्च केला तर उत्पन्नाचा आणि खर्चाचा कधीच ताळमेळ बसणार नाही. आता आपले टोमॅटो प्लॉट सक्षम, प्र रोगप्रतिकारशक्ती वर्धक किंवा डौलदार होण्यासाठी काय केलं पाहिजे त्यासाठी आपण थोडे मुद्दे बघू. पहिला मुद्दा म्हणजे लागवडीपूर्वी जी जमिनीची मशागत असते ती प्रॉपर होणं गरजेची आहे. पूर्वी लो जुने लोक म्हणायचे की जमिनीला वळ आला पाहिजे, जमिनीला फुल आलं पाहिजे, जमिनीची पोत वाढली पाहिजे. याचा अर्थ असा का जमिनीची खोल उभी आडवी नांगरट करून ज्या उन्हामध्ये प्रत्येक ढेकळाला, प्रत्येक मातीला ऊन लागून त्याच्यामधील ज्या अनावश्यक बॅक्टेरिया आहेत, जीवाणू आहेत, त्यांचा पूर्ण नाश होऊन जमीन पूर्णतः सुपीक होते, पूर्ण जमिनीची पोत सुधारते. पहिले शेतकरी वखरणीच्या स्वरूपामध्ये पा उभ्या आडव्या पाळ्या करत असत. त्याचं कारण हेच असायचं का जमिनीचा पोत फूल चांगल्या प्रकारे सुधारायची आणि जमीन पीक लागवडीसाठी योग्य असायची आणि दर्जेदार उत्पन्न पण असायचं. आणि जमिनीचं फूल किंवा जमिनीची पोत किंवा जमिनी सुपीकता हे शब्द खूप अनुभवी आणि दर्जेदार वजनदार अनुभवी शेतकऱ्यांच्या अनुभवातले आहेत. पण आता सध्या काय झालं आहे का कमी क्षेत्रामध्ये अधिक उत्पन्न वाढवण्याच्या नादामध्ये तिथं आपण जमिनीची पोत पहिली खराब केली, त्याचे दुष्परिणाम आत्ता आपल्याला बघायला मिळतात आणि अजून पुढच्या पिढीसाठी हे सर्वात घातक असणार आहे. त्याच्यामुळं जमिनीची सुपीकता समजून घ्यायलाच एकही शेतकरी तयार नाही. फक्त बक्कळ पैसा आणि भरपूर उत्पादन याच्या पलीकडे कोणत्याही शेतकऱ्याची कन्सेप्ट नाही आहे. त्यामुळे वेळोवेळी जमिनीची उत्तम प्रकारे मशागत होणं खूप गरजेचे आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा पावसाच्या पाण्याच्या व्यतिरिक्त पाणी व्यवस्थापन. टोमॅटो लागवडीपासून तर झाडाच्या आयुष्यातली शेवटच्या तोड्यापर्यंत जर खत व्यवस्थापन हे प्रॉपर जर राहिलं तर दर्जेदार क्वालिटीचं उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतं. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. हा प्रत्येक शेतकऱ्याने नोट करून घेणं गरजेचं आहे. कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वापर करताना प्लॉटमधील कंडिशन किंवा परिस्थिती बघून त्याच्यामधील कमी तीव्रतेचे औषधं किंवा कमी तीव्रतेच्या फवारण्या करून नंतर गरज जशी गरज पडेल तशा फवारण्या होणं खूप गरजेचं आहे. फवारणीद्वारे उत्तेजक अर्थात संजीवकांचा वापर अल्पशा प्रमाणात करणं, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहणं, अँटीबायोटिक नेमके औषधं कोणते? सध्या मार्केटमध्ये जे प्रचलित नाव आहे, व्यापारी नाव म्हणतो आपण, तेच नावं सांगेल. त्याच्यात कंटेंट काय आहे, ते कशा पद्धतीनं काम करतं, त्याचे गुणसूत्र काय आहे, हे सांगून डोक्याचा दही करण्यापेक्षा जे आता फक्त आपल्याला नावं माहीत आहे ते नाव सांगतो. स्ट्रेप्टोसायक्लिन, त्याच्यानंतर कोनिका आहे, कासुबीमायसिन आहे, व्हॅलिडामायसिन आहे, प्लॅन्टोमायसिन आहे, इझुकी म्हणून एक प्रोडक्ट आहे, बॅक्टिनाश दोनशे म्हणून आहे, त्याच्यानंतर एक कॉपर पण येतो. या प्रकारचे अँटीबायोटिक स्वरूपातले बुरशीनाशक त्यांचा वापर करताना अतिशय काळजीपूर्वक करणं, गरज असतानाच त्याचा वापर करावा. त्याच्याबद्दलचे समज गैरसमज पहिले समजून घ्या, नंतर त्याचा वापर करा. टोमॅटो प्लॉटचे चांगल्या प्रकारे संगोपन करा. विचारपूर्वक फवारण्या जर केल्या तर शंभर टक्के खर्चामध्ये बचत होईल आणि परिणामी उत्पादनात वाढ होईल. योग्य नियोजन जर असेल शेतकऱ्याचं, विश्वासानं शेड्यूल जर फॉलो केलं तर अपेक्षित प्लॉट तयार होतो, हे आपल्या पुढं उदाहरण आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच कमेंट करा. एच डी ॲग्रिकल्चर ट्रीटमेंट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.